नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर सरळ व्याजाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, रमेशने सुरेशकडून 2500 रुपये उधार घेतले व 5 वर्षानंतर त्याला 4000 रुपये दिले, तर व्याजाचा दर किती पडला? मुलांनो पहा, आता रमेशनं सुरेशकडून 2500 रुपये घेतले होते आणि 5 वर्षानंतर त्याला 4000 रुपये दिले. म्हणजे याचा अर्थ त्याने दिलेले पैसे 4000 आणि त्याने घेतले होते मुलांनो 2500. फरक आहे 1500 रुपयाचा. म्हणजे याचा अर्थ 1500 रुपये त्यानं काय दिलेला आहे, व्याज दिलेला आहे. किती वर्षामध्ये दिलं मुलांना त्याने? 5 वर्षामध्ये दिलं. तर आपल्याला त्या ठिकाणी काय काढायचंय, इंटरेस्टचा रेट काढायचा आहे, म्हणजे व्याजाचा दर काढायचा आहे. फॉर्म्युला असा आहे मुलांनो, इंटरेस्ट बरोबर principal multiply by rate multiply by number of year आणि भागिले 100. मुलांनो त्यांना व्याज किती दिलेलं आहे, 1500 रुपयाचं. या ठिकाणी 1500 लिहा. बरोबर प्रिन्सिपल म्हणजे घेतलेले पैसे, पैसे किती घेतले ते मुलांनो 2500 रुपये, हे झाले प्रिन्सिपल. मल्टिप्लाय बाय आपल्याला त्यांनी काय विचारलंय, रेट विचारलाय म्हणजे दर विचारलाय, आणि नंबर ऑफ इयर म्हणजे कालावधी, 5 वर्षानंतर पैसे परत केलेले आहेत आणि भागिले काय करायचे मुलांनो 100 करा. या ठिकाणी भाग जात असेल तर देऊन घ्या. 2 0 2 0 काय झाले मुलांनो कॅन्सल. या ठिकाणी राहिलं 1500. आता 25 गुणिले 5 हे दोघं गुणिले आहेत, इकडं आल्यानंतर भागिले होतील मुलांनो 25 गुणिले 5 बरोबर काय शिल्लक राहिला फक्त रेट म्हणजे दर. तर पहा आता 25 एक 25, 25 सख 150 आणि वरचा एक शून्य मुलांनो म्हणजे 60 भागिले 5 राहिलं. आता काय करायचं, 60 ला 5 ने भाग द्या, 5 एक 5 आणि 5 12 60 म्हणजे 12 पंचे 60 होतात, म्हणजे रेट त्या ठिकाणी आलेला आहे मुलांनो 12%. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे. ऑप्शन क्रमांक आहे त्या ठिकाणी डी. धन्यवाद.